चंद्रे तालुका राधानगरी येथील वैष्णवी सुरेश पाटील यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ पाटील, माजी सरपंच पैलवान रामचंद्र गोपाळ पाटील, उद्योजक सुरेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, शिवप्रेमी ग्रुप, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ, ओम गणेश मित्र मंडळ, विवेक वाचनालय, गजराज स्पोर्ट्स, सिद्धिविनायक गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ, शिवगणेश मंडळ, गावातील सर्व तरुण मंडळे, महिला मंडळे, सेवा संस्था, चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून ब्राझील, अझरबैजान आणि दुबई आदी देशात दूध पावडर, तूप आणि बटर निर्यात करण्यात येणार आहे. लवकरच संघाच्या माध्यमातून गोकुळ केसरी कुस्ती कें स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. गोकुळ दूध प्रकल्प येथे दररोज सुमारे चार लाख लिटर पाण्याचा पुनर्वापर करून पाण्याचा खर्च कमी करणार असून त्यापासून संघाची वीस लाख रुपयांची बचत होणार आहे. नवी मुंबई वाशी येथे पंधरा मेटन क्षमतेचा दही प्रकल्प उभा केला जाणार आहे. नवी मुंबई वाशी येथील कोल्ड स्टोरेजचे नूतनीकरण करण्यात येणार आहे. तसेच गोकुळ दूध संघास भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्याकडून रिटेल आउटलेट बेसिसवर पेट्रोल पंप मंजूर झालेला असून पंप उभारणीचे काम अंतिम टप्प्यात असून लवकरच पेट्रोल पंप सुरू होणार आहे, अशी माहिती गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी गोकुळ दूध संघाच्या बासष्टाव्या सर्वसाधारण सभेत दिली. ते म्हणाले की अहवाल सालात संघाची वार्षिक उलाढाल तीन हजार सहाशे सत्तर कोटी इतकी असून गतवर्षीपेक्षा दोनशे एक्केचाळीस कोटींनी जास्त आहे. भाग भांडवल शहात्तर कोटी चोवीस लाख इतके झाले आहे. वसुली भाग भांडवलामध्ये एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांनी वाढ झाली आहे. अंतिम दर दूध दर फरक म्हैस दुधासाठी सरासरी दोन पॉईंट पंचवीस प्रति लिटर व गाय दुधासाठी सरासरी एक पॉईंट पंचवीस रुपये प्रति लिटर इतकी रक्कम उत्पादकांना देण्यात येणार आहे. तसेच दूध संस्थांसाठी गाय व म्हैस दुधावर सरासरी प्रति लिटर पंचवीस पैसे डिबेंचर्स स्वरूपात देणार आहे. दूध उत्पादकांना मागील वर्षा इतकाच अंतिम दूध दर फरक देण्याची तरतूद करण्यात आली आहे. दूध दर फरक, डिबेंचर व्याज, दूध दर फरक व्याज, डिव्हिडंड अशी एकूण एकशे चौदा कोटी रुपये रक्कम दिवाळीपूर्वी दूध उत्पादकांना देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
अहवाल सालात सात हजार नऊशे वीस दूध संस्थांकडून त्रेपन्न कोटी ब्याऐंशी लाख लिटर इतके दूध संकलन झाले असून त्यामध्ये सव्वीस कोटी पाच लाख लिटर म्हैस दूध संकलन व सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख लिटर गाय दूध संकलित झाले आहे. गोकुळच्या ग्राहकांकडून सातत्याने होणारी मागणी लक्षात घेऊन दूध व दुग्धजन्य उत्पादनाबरोबरच पेढ्याचा पुरवठा करण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला आहे. अहवाल सालामध्ये डीमार्ट, रिलायन्स अशा मॉडर्न ट्रेडबरोबर विक्रीचे करार करण्यात आले. एकशे पन्नासपेक्षा जास्त मॉलमध्ये गोकुळचे दूध आणि दुग्धपदार्थ विक्रीसाठी ठेवण्यात येत आहेत. हॉटेल, रेस्टॉरंट आणि केटरिंग या व्यवसायात विक्री वाढवण्यासाठी स्वतंत्र सुपर स्टॉकिस्ट नेमण्यात आले आहेत. दही आणि बासुंदी याची दोन किलो आणि दहा किलो टबमध्ये विक्री सुरू करण्यात आली आहे. परिणामी दह्याची साडेसहा हजार मेट्रिक टनापेक्षा जास्त विक्री झाली आहे. गतसालच्या तुलनेत दुग्ध पदार्थाच्या विक्रीमध्ये वीस टक्क्यांनी वाढ झाली असल्याचे सांगितले. प्रारंभी प्रास्ताविक चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी केले. सूत्रसंचालन गोकुळचे वरिष्ठ अधिकारी एम पी पाटील यांनी केले. अहवाल वाचन कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी केले. यावेळी मंत्री हसन मुश्रीफ, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, कागलचे राष्ट्रवादी पक्षाचे नेते भैया माने, भुदरगड तालुक्याचे काँग्रेस पक्षाचे नेते सचिनदादा घोरपडे, जीवनदादा पाटील, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अजित नरके, नवीद मुश्रीफ, शशिकांत पाटील, सुयेकर बाळासो खांडे, नंदकुमार ढेंगे, किसन चौगले, रणजित पाटील, अमरीश घाडगे, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिणचेकर, बयाजी शेळके, अभिजित तायशेटे, आर के मोरे आदी संचालक उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
प्रास्ताविक भाषणाला सुरुवात करताना तुम्ही माझ्या डेस्कवर बघत असेल की मुखपृष्ठ अहवालवर वैरण विकास वर्ष म्हणून आम्ही साजरा करत असताना अहवालच्या मुखपृष्ठावर आपण वैरण विकास कार्यक्रम जे राबवला त्याचं प्रतीक आपण अहवाल दिलेला आहे. डेस्कवर सुद्धा तुमच्या आज दिसत असते. वै दूध व्यवसायाच्या किफायतशीर होण्यासाठी संतुलित व सकस आहारच्या महत्व असलेल्या साधारण साठी जनावरांच्या पोट प्रसंग संतुलित आहार केले दिल्यास दूध उत्पादनाला लक्षणीय वाढ होऊ शकते. म्हणून संघानं दोन हजार तेवीस चोवीस हे विकास वैरण विकास वर्ष म्हणून साजरे केलेले आहे. त्या धर्तीवर आलेल्या सकस वैरण महत्व सांगताना मुखपृष्ठ वार्षिक अहवालात आपण हे मुखपृष्ठ दिलेला आहे. आणि वैरण विकासाशिवाय दूध वाढीचा कार्यक्रम नाही, चांगल्या प्रतीचे दूध होऊ शकत नाही. आपल्याला उद्देश जे जायचं आहे त्यासाठी ऐकून घ्या, हा महत्वाचा घटक दर ह्या वर्षी आपण वापरलेला आहे आणि मला आनंद आहे ह्या वर्षी आपण यशस्वी ह्या योजना राबवलेल्या आहेत. सर्व उत्पादक शेतकरी असतील, बंधू असतील, भगिनी असतील, किंवा आमचे संस्थेचे प्राथमिक संस्था असतील, सर्व अधिकाऱ्यांनी फार मोठ्या सर्वांचा सहकार्य केलेला आहे, हे पण या निमित्तानं नमूद करायचं आहे. लाखो बाकी हे वर्ष आपलं एकसष्ट म्हणजे मागील वर्ष हे हिरक महोत्सव म्हणून आपण साजरं केलं. लाखो दूध उत्पादनात हित डोळ्यासमोर ठेवून ग्राहकांना सकस व शुद्ध दुधाचा पुरवठा गुणवत्तेचा तडजोड न करणाऱ्या भारताच्या सहकारी दूध व्यवसाय क्षेत्रातील साठ वर्षे यशस्वी पूर्ण करत असलेल्या दूध संघास हा गोकुळ एकमेव संघ आहे. जिल्ह्यातल्या त्रेसष्ट या काळात त्यावेळी दूध व्यवसाय म्हणून तेवढीच ओळख सामान्य दूध उत्पादन होती. त्यावेळी शेतीला जोडधंदा म्हणून ह्या व्यवसायाकडे पाहिले जात होते. त्या संघाच्या दिवसेंदिवस प्रगती करण्यासाठी दूध उत्पादक संस्थेना ग्राहक, वितरक, दूध संस्था, संघाचे कर्मचारी यांचा मोलाचा वाटा आहे. संघ स्थापनेपासून आज अखेर ठिकठिकाणी निवडून आलेल्या संचालकांना विश्वास म्हणून काम करताना संघाच्या हिताचे धोरण निश्चित केले आहे. ह्या संस्थेच्या सहकार्यातून एकसष्ट वर्षे पूर्ण केलीत आणि कोल्हापूर जिल्ह्यातले प्रमुख अर्थवाहिनी असणाऱ्या गोकुळच्या शतक पर्यंतची वाटचाल करण्यासाठी हा पाया शिखर म्हणून पर्यंत धोरण निश्चित केल्यासाठी हे निश्चित उपयोग होणार आहे, हे या निमित्तानं नमूद करायचं आहे. संघाची उलाढाल उलाढाल हा साला संघाची वार्षिक उलाढाल तीन हजार सहाशे सत्तर कोटी इतके असून गत वर्षीपेक्षा रुपये दोनशे एकेचाळीस कोटींनी जास्त झालेली आहे. भाग भांडवल शहात्तर कोटी चोवीस लाख इतके झालेले आहे. असून नसून भाग भांडवल रुपये एक कोटी अठ्ठावन्न लाखाने वाढ झालेली आहे. हे सुद्धा ह्या निमित्तानं मला नम्रतेनं निवेदन द्यायचं आहे. डिबेंचर्स धवल क्रांतीचे प्रवर्तक डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या संघाच्या तत्कालीन चेअरमन यांच्या संघाच्या भाग भांडवल वाढवण्यासाठी ज्या सूचना दिल्या होत्या त्या काळातले पूर्वीचे चेअरमन अरुण नरके असतील आणि अलीकडचे सर्व चेअरमननी ही कल्पना उचलून धरली. नवीन आलेल्या संचालक बोर्डाने सुद्धा ही उचलून धरल्यामुळं दरवर्षी डिव्हिजन्स संस्था प्राथमिक संस्था हा सक्षम करण्या दृष्टीनं भर देण्यास दृष्टीने आपण देत आहोत. त्याच्यावर सुद्धा व्याज आपण सात पॉईंट सत्तर टक्के ह्या संस्थेने आर्थिक सबसिडी देत आलेलो आहे. संघाचे कर्ज न घेता भांडवल उपज स्वतः करून घेणे ही गुरुकिल्ली डॉक्टर वर्गीस कुरियन आपल्या संघाला दिली, ते आज अखेर आपण करत आलेलो असून त्यानुसार मागील वीस वर्षापासून सुरू असलेल्या प्रक्रियेनुसार संघास प्राथमिक दोष संस्थेचा सक्षम करण्यासाठी संघाने अव्वल सहा पंचवीस पर्सेंट प्रतिप्रमाणे दोष संस्थेना डिबेंचर दिली आहे. सध्या संघाने वाशी शाखे विस्तारीकरण, सोलर प्रोजेक्ट, पशुखाद्य विस्तीकरण, जुने डेअरी आधुनिकीकरण, आयुर्वेदिक पशु प्रकल्प अशी सो भांडवल खर्च नियोजन केले असल्यामुळे डिबेंचर स्वरूपात संघाचा निधी जमा करायला आहे. संघाने जमा असणाऱ्या डिबेंचर सोबत सात पॉईंट सत्तर टक्के व्याज आम्ही देता येतोय. अहवाल साल अखेर जवळजवळ डिबेंचर रक्कम एक एकशे चौतीस कोटी पंधरा लाख संघाकडे जमा आहे, ही पण ह्या निमित्तानं नमूद करायचं आहे. राखीव निधी आणि इतर निधी, अहवाल सालात राखीव व इतर निधी रुपये तीनशे पंच्याण्णव कोटी पंच्याण्णव पंच्याहत्तर लाख इतके झाले असून अहवाल सालात एकूण निधीमध्ये चोवीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाची वाढ झालेली आहे. ह्यातून संगतीचा प्रगतीचा आढावा करतोय, हे पण मला नंबर नमूद करायचं आहे. ह्यामध्ये काम करणाऱ्या दूध संस्था सचिवांना देखील मोबदला मिळावा गोकुळ यासाठी पुढे मागणी केलेली आहे. ह्याचा पाठपुरावा करत असताना सभासद हितांना आपल्या विविध योजना असतील, आधुनिक तंत्रज्ञान असेल, वापर शिक्षण योजना असतील, प्रभावी कामकाज असेल, संचालक मंडळाच्या काटकसरी कारवायामुळे राज्यातील सर्वाधिक दूध देणे गोकुळला शक्य झालेलं आहे. संघाचे एकूण उत्पादन एक्क्याऐंशी रक्कम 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 दूध उत्पादनात परतावा म्हणून आम्ही देत आहे. हे करत असताना म्हशीच्या दूध उत्पादकांची आमच्याकडे मागणी आली की गाईला जसं पाच रुपये शासन अनुदान देते, त्या संदर्भात ही मागणी संचालक बोर्डांना संबंधित अधिकाऱ्यांच्या करावी, मंत्र्यांच्या करावी आणि त्यांचं आम्ही लगेच करून अर्थ खात्याचे मंत्री असतील, नामदार अजितदादा असतील, मुश्रीफ साहेब असतील, सर्व मान्यवरांना घेऊन आम्ही पाच रुपये अनुदान म्हशीला सुद्धा द्यावं गायप्रमाणात, कारण इतर राज्यात दोन्ही दुधाला पाच रुपये अनुदान मिळतात, ते सुद्धा मिळायची आम्ही केलेली आहे. दूध दर फरक, अंतिम दूध दर फरक म्हैस दुधासाठी सरासरी रुपये दोन पंचवीस पंचवीस लिटर, गाय दुधासाठी सरासरी रुपये एक पंचवीस पंचवीस लिटर इतकी रक्कम उत्पादकांना देण्यात येत आहे. अशा दूध संस्थांना गाय आणि म्हैस दुधाचे सरासरी पंचवीस पैसे डिबेट स्वरूपात देण्यात आहे. दूध उत्पादन मागील वर्षात इतके भविष्य अंतिम दूध फरक देणे तरतूद करण्याची आलेली आहे. दूध फरक, डिबेंचर व्याज, दूध फरक व्याज, डिव्हिडंड अशी एकूण एकशे चौदा कोटी रक्कम दिवाळीपूर्वी दूध उत्पादनाला देण्यात येणार आहे. म्हणजेच मागील वर्षापेक्षा अव्वल दूध उत्पादक सुमारे बारा कोटी बत्तीस लाख रुपये इतकी वाढीव रक्कम आपल्याला मिळणार आहे. ही पण या निमित्तानं मला नमूद करायची आहे. संघाची गुंतवणूक अव्वल सालात दूध पावडर व लोण्याची शिल्लक खात्यामध्ये गत सालाच्या तुलनेत एकेचाळीस सत्तेचाळीस टनामध्ये वाढ झाली असून त्यासाठी संघाचे भागभांडवल गुंतवणूक झालेली आहे. अव्वल सालामध्ये चालू मालमत्तेची किंमत वर्ष अखेरीस तीनशे एकोणीस कोटी चोवीस लाखांनी इतकी होती, ती गत सालच्या तुलनेत नव्वद कोटी सत्तेचाळीस लाखांनी वाढ झालेली आहे. अव्वल सालात वाशी शाखेतील नवीन पॅकेजिंग असेल, इमारत बशरीकरण असेल, आधुनिक उपकरण बलकर्मी इत्यादी कायम स्वरूपाच्या एकोणचाळीस कोटी अडतीस लाखाच्या सो भांडवल उभे केलेले आहे. वरील सर्व बाबी विचार घेता अहवाल सालात एकूण एकशे एकोणचाळीस कोटी पंचेचाळीस लाख इतकी गुंतवणूक सो भांडवल झाली असून त्यामुळे गत वर्षी तुलनेत तेवीस कोटी पंच्याहत्तर लाख कमी ठेवी झालेले आपल्याला दिसतात. दूध उत्पादना भविष्यकालीन योजना दूध उत्पादन भविष्य कल्याण उत्पादकाचे विचार करून कर्मचाऱ्याच्या प्रमाण दूध उत्पादनावर भविष्य कल्याण निधी असावा उद्देशाने संघामार्फत भविष्य कल्याण योजना राबवण्यात येत आहे. सदर योजनेसुद्धा दूध उत्पादन प्रति लिटर पंधरा पैसे व संस्थेना दहा पैसे व संघ प्रमुखासाठी पंधरा पैसे ह्याप्रमाणे एकूण चाळीस पैसे इतकी रक्कम जमा केली जाते. व वयाच्या साठ वर्षे भविष्य कल्याण निधी उत्पादकांना ती परत जाते दिली जाते. ह्यामध्ये आज अखेर अवर्ग योजनेच्या सहभागी झालेल्या संस्थेच्या दोनशे सहा संस्थेचा वीस कोटी बासष्ट लाख पंचावन्न हजार रुपये इतकी रक्कम पंचवीसशे पासष्ट व ब वर्गातील सहभागी झालेली पूर्वीची जी ब वर्ग योजना आहे जी सध्या बंद आहे तिची बत्तीस कोटी बारा लाख एकोणतीस हजार जिल्हा बचत बँकेत आपण ठेव ठेवलेली आहे. जसे जसे ज्यांनी खाती येतील तसे त्यांचे पैसे पाठवले जातील. दरवर्षी एक दोन ते दोन कोटी लोक नेतात. आमचं असं म्हणणं आहे त्यांनी लवकरात लवकर ब वर्गाचे जे पैसे शिल्लक आहेत त्यांनी घेऊन जावं, एवढीच ह्या निमित्ताने मी विनंती करतोय.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.